सर्व भाविकांना शारदीय नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी आमदार माननीय अमल महाडिक, कोल्हापूर दक्षिण, माननीय शौमिका अमल महाडिक, प्रदेश उपाध्यक्षा, भाजप महिला मोर्चा.
दोन हजार चोवीसच्या नवरात्र उत्सवाच्या सर्व महिला भगिनींना खूप खूप शुभेच्छा. मी पोलीस उपधिक्षक वैष्णवी पाटील, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर. आपल्या सगळ्यांना आवाहन करू इच्छिते की राज्य शासनाच्या किंवा केंद्र शासनाच्या किंवा महिलांच्या वैयक्तिक कामकाजाचा जर कुठल्या शहरी किंवा कुठल्याही शासकीय कार्यालयामध्ये कामामध्ये अडवणूक केली जात असेल आणि अडवणूक करून तुमच्याकडे कोणत्याही भेट किंवा पैशाच्या स्वरूपात लाच मागितली जात असेल तर आमच्याशी संपर्क साधा, निर्भयपणे संपर्क साधा. या नवरात्र उत्सवामध्ये आपण देवीच्या अनेक रूपामध्ये एक रूप बघतो, दुर्गा म्हणून, ती जी निर्भयपणे लढते आपल्या, तर आपल्या स्वतःच्या वैयक्तिक कामकाजामध्ये जर आपल्याला निर्भयपणे लढून तुमचं काम साध्य करायचं असेल आणि आपली अडवणूक होत असेल, लाच मागितली जात असेल, तर तुम्ही आमच्याकडे निर्भयपणे अप्रोच व्हा. आमचा टोल फ्री क्रमांक आहे दहा चौसष्ट आणि माझा वैयक्तिक व्हॉट्सअप व मोबाईल क्रमांक आहे सत्त्याण्णव चौसष्ट चौदा झिरो सातशे सत्याहत्तर. याच्यावर मला संपर्क साधा, जेणेकरून आपल्या अडवणूक होत असेल तर याच्यामध्ये आम्ही तुम्हाला मदत करू शकू. आपलं नाव अगदी गोपनीय किंवा गुप्त ठेवलं जाईल. परत एकदा मी या दोन हजार चोवीसच्या नवरात्र उत्सवाच्या आपल्याला खूप खूप शुभेच्छा देते.